नमस्कार, आपलं पशुधन चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मंडळी, तुम्ही पाहत असलेल्या शेळीची पाट पाच महिने पूर्ण झालेले आहेत, सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मंडळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर, गाव आचेगाव येथील शेळीचे पाट आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस एकवीस त्रेचाळीस तीस. पुन्हा एकदा शहाण्णव तेवीस एकवीस त्रेचाळीस तीस. किंमत योग आले तर विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मंडळी, तुम्ही अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.